आज महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील आणि शिरपूर फर्स्ट यांच्या माध्यमातून आज एक निवेदन या ठिकाणी टोल प्रशासनाला देण्यात आलेलं आहे. निवेदनाचं मुख्य मुद्दा म्हणजे पळासनेर ते शहादा रस्ता आणि शहादा रस्ता ते सवाद्यापर्यंत असंख्य खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. खड्डे अतिशय जीवघेणे आहेत. या ठिकाणी वारंवार या खड्ड्यांमुळे अपघात होत असतात, अनेकांना प्राण गमवावे लागलेले आहे आणि जुजबी पद्धतीने या टोल प्रशासन लोकांकडनं टोल वसूल करत असतो, परंतु त्या रस्त्याच्या दुरुस्तीचं दायित्व देखील त्यांचं आहे, परंतु त्यांनी वेळेत हे खड्डे बुजवले नाही, रस्ता दुरुस्त केलेला नाही आणि याच्यामुळे लोकांचा या ठिकाणी नाहक बळी जात आहे आणि याला जबाबदार देखील हे टोल प्रशासनच आहे. आणि येणाऱ्या दहा दिवसाच्या आत जर रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर येणाऱ्या दहा दिवसाच्या नंतर शिवसेना स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल, रास्ता रोको करण्यात येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी ही टोल प्रशासनाची असेल, जबाबदार अधिकाऱ्यांची असेल.